आगामी विधानसभेचे सर्व 288 जागा उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जुना इतिहास लक्षात घेता माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर निवडणूक लढवण्याची तयारीत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी ठेवा, असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत सर्वांना सूचित केलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई आणि सांगलीच्या जागांवर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढत झाली. 2 दिवसांपूर्वी विधान परिषदेबाबत काँग्रेस आणि ठाकरे यांच्यात तणाव निर्माण झाला होता. काँग्रेस महाराष्ट्र प्रभारी चेन्निथला ह्या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते. मात्र उद्धव ठाकरेकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. काँग्रेस पवार आणि ठाकरे यांच्यात उघड दुरावा आहे. ह्याबाबत उद्धव ठाकरे आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारीत आहेत, असं बोलले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.